नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी अंजली. आपण जर नवीन असाल तर आत्ताच prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक तसेच सबस्क्राईब करा, तसेच शैक्षणिक बातम्यांसाठी अपडेट रहा. पाहूया संपूर्ण बातमी. विद्यार्थिनीला अश्लील व्हिडिओ पाठवल्याचा आरोप, नांदेडच्या मुख्याध्यापकाने विष पिऊन आयुष्य संपवलं. सविस्तर बातमी पुढीलप्रमाणे. विद्यार्थिनीने अश्लील व्हिडिओ पाठवल्याची तक्रार दिल्यानंतर मुख्याध्यापकाने विष पिऊन आयुष्य संपवलं आहे. नांदेड, विद्यार्थिनीने अश्लील व्हिडिओ पाठवल्याची तक्रार दिल्यानंतर मुख्याध्यापकाने विष पिऊन आयुष्य संपवलं आहे. नांदेडच्या खासगी अंशतः अनुदानित शाळेमध्ये ही धक्कादायक घटना घडली आहे. पीडित मुलीने याबाबत तक्रार दाखल केल्यानंतर पोलिसांनी मुख्याध्यापकाविरोधात गुन्हा दाखल केला. यानंतर आरोपी मुख्याध्यापकाने टोकाचं पाऊल उचललं आहे. नांदेडमधल्या खासगी शाळेतील मुख्याध्यापकावर त्याच शाळेच्या विद्यार्थिनीला मोबाईलवर अश्लील व्हिडिओ पाठवल्याचा आरोप झाला. यानंतर पीडित मुलीच्या कुटुंबाने पोलिसात तक्रार दाखल केली. यानंतर पोलिसांनी पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपी मुख्याध्यापकाने विष प्यायलं. त्याआधी मुख्याध्यापकाने एक चिठ्ठीही लिहिली. नांदेड शहराजवळच्या पासदगाव येथील पुष्पांजली माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक सुनील कारानमुंगे यांच्यावर त्याच शाळेतल्या विद्यार्थिनीला मोबाईलवर अश्लील व्हिडिओ पाठवल्याचा आरोप होता. याप्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी गुरुवारी सुनील कारामुंगे यांच्याविरोधात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला. यानंतर शुक्रवारी दुपारी आरोपी सुनील कारामुंगे यांनी विष प्यायलं. उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. आत्ताच prahar news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि वेळोवेळी शैक्षणिक बातम्यांसाठी अपडेट रहा. आपले मनापासून धन्यवाद.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.